गुंजन बघा कशी भांडे भांडे खेळती. बघा गुंजन चहा करायली आणि चहा झाली. आता गुंजन भगुण्यामध्ये टाकते. भगुण्यात टाक बाळा ती चहा, गरम आहे बघून. हा याच्यात टाक कपामध्ये, या कपात टाक ना चहा. हा कपात टाक आणि कपाने पी, भगुण्यात नसते पीत बाळा. अरे देवा, डायरेक्ट गरम भगुण तोंडाला लावतं बाळा आमचं. मम्मी पण इकडे जेवण करते, ही मम्मी तिची आणि हे गुंजनची भांडे आणि मी पण जेवण करत होतो इथे. आणि गुंजन चहा करते, भांडे खेळते है ना बाळा. गुंजनचा मामा आणि गुंजनचे बाबा आलते आज. गुंजनला आंबे दिले. अजून काय दिलं बाळा? गुंजनला चॉकलेट दिलं. अजून त्या शेवग्याच्या शेंगा तिला आवडतं ते तिला दिल्या. ती फ्रीजमध्ये लगेच नेऊन ठेवायला गेली है ना बाळा. बघा बाळा, तू डायरेक्ट चहा पिते त्याने. इकडे बघ, इकडे बघ. अगं कपात ओतून पित असे बाळा. हे बघा ती भांडे खेळता खेळता खूप एन्जॉय करते. हा छान ना चहा सांडल्याला ती छान ना म्हणते, ती छान ना है ना. इकडे बघ तू, वरती बघ, स्माईल तिकडं. अरे बापरे, वा रे वा. यारी चहा नसते पेती. कप बशी कशाला ठेवली मग आपण इथे? हा 2 वर्षाची गुंजन कशी भांडे खेळता खेळता एन्जॉय करते बघा. करमणूक म्हणून काहीतरी चालू ठेवते दिवसभर. मम्मीचे जेवण झालं, मम्मी चालली आता तिकडे आणि माझं जेवण आता चालू आहे. समजा थोडं राहिलं जेवण झालं की मग गुंजनचा व्हिडिओ आता हा अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर गुंजन काय काय करते बघू आता ह्या व्हिडिओमध्ये आपण. गुंजन मामा काय म्हणला तुला? इकडे बघ, मामा काय म्हणला सांग मला इकडं. काय म्हणला मामा? मामाचा व्हिडिओ घेतला असतो पण मामा गडबडीत होतो, मामा लगेच गेले है ना. गुंजनचे मामा गेले, लवकर गेले. इकडे बघ, वरती बघ, स्माईल कर. स्माईल कशी दाखव. ए गुंजन स्माईल कशी करते? अरे वा, <laughs> याला स्माईल म्हणते का? आणि असं ते गुंजन खूप नाटक करायला लागली, नखरे करायला लागली गुंजन है ना. त्याच्यामुळं आता या व्हिडिओमधून व्हिडिओ टाकण्याचं म्हटलं हे बघ राग आला गुंजनला. चहा गरम नाही झाली ना लवकर, त्याच्यामुळे राग आला तिला. आता हे घ्या, फेकत नसते बाळा मम्मी.
नको फेकू नको, फेकत असते तर फुटून जायचा, फुटून जायचं खेळ राहणार.
हे बघा गुंजन आता भांडे भरून ठेवते, झालेले तिचं आता. त्याच्यानंतर पन्नी कुठे म्हणते, भांड्याची पन्नी कुठे गेली गुंजनची आमच्या? बघा गुंजन सगळे भांडे खेळल्यानंतर स्वतःच हाताने पन्नी भरून ठेवते, पन्नीमध्ये भांडे भरून ठेवते, सगळे भांडे मनाने पन्नीमध्ये भरून ठेवते गुंजन बघा मनाने.